आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा.
श्री गणेश उत्सव व ईद ए मिलाद उत्सव आनंदात साजरा करा. श्री विलास यामावर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट. आज रोजी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने श्री गणेशोत्सव व ईद ए मिलाद दोन हजार चोवीस उत्सवाच्या अनुषंगाने अक्कलकोट उपविभागातील श्री गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, ईद ए मिलाद समितीचे मुस्लिम समाजाचे पदाधिकारी तसेच शांतता कमिटीचे सदस्य यांची संयुक्त बैठक मल्लिकार्जुन मंगल कार्यालय, अक्कलकोट येथे माननीय श्री विलास यामावर, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट उपविभाग, अक्कलकोट यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीकरता माननीय श्री विलास यामावर, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट, निवासी नायब तहसीलदार श्री विकास पवार, उपकार्यकारी अभियंता, महावितरण अक्कलकोट श्री आडम तसेच श्री शंकर कवितकर, गट विकास अधिकारी, पंचायत समिती अक्कलकोट, श्री शैलेश बिराजदार, ओ एस, नगरपालिका अक्कलकोट, श्री अविनाश मडिखांबे, श्री अमर शिरसाट, श्री इरफान दावन्ना, श्री संजय देशमुख, श्री वसंत देडे, श्री तम्मा शेळके, सुनील बंडगर, प्राध्यापक श्री कलशेट्टी, पत्रकार श्री शिवानंद फुलारी यांनी मनोगत व्यक्त करून सूचना केल्या. तसेच सदर मीटिंगकरिता श्री मिलन कल्याण शेट्टी, श्री बाबासाहेब निंबाळकर, श्री प्रवीण घाडगे, श्री सद्दाम शेरेकर, श्री ऋतुराज राठोड, श्री अलम कोरबू, श्री नन्नू कोरबू, श्री दत्तात्रय माडकर, श्री शुकर शेख, श्री हुसेन बळरोगी, श्री रफिक पठाण तसेच पोलीस पाटील व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय श्री विलास यामावर, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट उपविभाग, अक्कलकोट यांनी मंडळाचे पदाधिकारी तसेच ईद ए मिलाद समितीचे मुस्लिम प्रमुख पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. श्री गणेश उत्सव शांततेत आनंदी वातावरणात पार पडणे बाबत आवाहन केले आहे. आक्षेपार्ह व धार्मिक तेढ निर्माण करणारे गाणे लावण्यात येऊ नयेत. सामाजिक उपक्रम राबविले जावेत. श्री गणेश प्रतिष्ठान ठिकाणी चोवीस तास स्वयंसेवक नेमावेत. सर्वांनी ऑनलाईन अर्ज करून रीतसर परवानगी घेऊनच मिरवणूक काढण्यात यावी. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्य लावण्यात यावीत. डी जे डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यात यावा. मिरवणुकीपूर्वीच मिरवणुकीतील वाहने सुस्थितीत असलेल्याबाबत खात्री करावी. प्रत्येक गणेश उत्सव मंडळाने सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत इत्यादी सूचना देण्यात आल्या. तसेच सदरचे दोन्ही उत्सव शांततेत पार पाडण्याबाबतचे आवाहन करण्यात आले. सदर बैठकीकरता अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीतील दोनशे ते अडीचशे पदाधिकारी उपस्थित होते.
सदरची मीटिंग ही साडे अकरा वाजता चालू होऊन एक वाजताच्या दरम्यान शांततेत संपन्न झाली.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.